आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टरप्रमाणे संभाव्य वेतन श्रेणी पे स्केल तक्ता पहा सविस्तर. दुसरी अपडेट आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, हे कर्मचारी होणार कायम सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार सव्वीसपासून सुधारित वेतन श्रेणीनुसार वेतन अदा करण्यात येणार आहेत. आठव्या वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेणीबाबतचा अद्याप फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आलेला नाही. सातवा वेतन आयोग सेवन पे कमिशन हा दोन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे निश्चित करण्यात आलेला आहे. आठव्या वेतन आयोगाची संभाव्य फिटमेंट फॅक्टरप्रमाणे संभाव्य सुधारित वेतन श्रेणी कशी कशा असतील हे ते पुढीलप्रमाणे पाहूयात. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट झिरो आठ व दोन पॉईंट शहाऐंशी पटप्रमाणे आठव्या वेतन आयोगातील संभाव्य पे लेवलप्रमाणे किमान मूळ वेतन किती होईल ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. पे लेवल सातवा वेतन आयोग मूळ वेतन फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट झिरो आठप्रमाणे किमान मूळ वेतन, फिटमेंट फॅक्टर दोन हजार दोन पॉईंट शहाऐंशी प्रमाणे किमान मूळ वेतन लेवल अठरा हजार सदतीस हजार चारशे चाळीस एकावन्न हजार चारशे ऐंशी, लेवल दोन एकोणीस हजार नऊशे एक्केचाळीस हजार तीनशे ब्याण्णव छप्पन हजार नऊशे चौदा, लेवल तीन एकवीस हजार सातशे पंचेचाळीस हजार एकशे छत्तीस बासष्ट हजार बासष्ट, चार लेवल पंचवीस हजार पाचशे त्रेपन्न हजार चाळीस बहात्तर हजार नऊशे तीस, लेवल पाच एकोणतीस हजार दोनशे साठ हजार सातशे छत्तीस त्र्याऐंशी हजार पाचशे बारा, लेवल सहा पस्तीस हजार चारशे त्र्याहत्तर हजार सहाशे बत्तीस ने आठव्या वेतन फिटमेंट फॅक्टर एक लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस, सातवा चौवेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव, आठव्या वेतनचा बारा एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा, आठ लेवल सत्तेचाळीस हजार सहाशे नव्याण्णव हजार आठ एक लाख छत्तीस हजार एकशे छत्तीस, लेवल नऊ त्रेपन्न हजार शंभर एक लाख दहा हजार चारशे अठ्ठेचाळीस एक लाख एकावन्न हजार आठशे सहासष्ट, लेवल दहा सातवा वेतन मूळ वेतन छप्पन हजार शंभर दोन पॉईंट झिरो आठ एक लाख सोळा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, दोन पॉईंट शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर एक लाख साठ हजार चारशे शेहेचाळीस, फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट झिरो आठ अथवा दोन पॉईंट शहाऐंशी पटप्रमाणे लागू केल्यास वरीलप्रमाणे आठवा वेतन आयोगामध्ये संभाव्य किमान मूळ वेतन लागू होईल असे तज्ज्ञांकडून आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील सर्व त कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावण्याची आशा पल्लवित. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील तब्बल दहा हजार कंत्राटी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावण्याची आशा पल्लवित झालेली आहे. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की विविध सरकारी यंत्रणेत कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांचे योगदान विसरून चालणार नाही. नोकरीची हमी नसताना तसेच कमी वेतनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे योगदान लक्षात घेऊन नियमित पदे भरताना सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विचार केला पाहिजे. अशा निर्णयामुळे राज्यातील तब्बल दहा हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेची एक प्रकारची हमीच मिळाली आहे. अशा प्रकारच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत गमाव सामावून घेतल्यास त्यांना कायम नोकरीची हमी मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयामुळे नंतर राज्यातील विविध खात्यात कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचारी एकत्र येऊन कायम सेवेसाठी सरकारकडे धाव घेत आहेत. राज्यात विविध विभागात तब्बल दहा हजारपेक्षा अधिक कर्म कंत्राटी कर्मचारी पद्धतीने काम करत आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून कायम सेवेची मागणी करण्यात येत आहे. हे असतील प्रमुख निकष. कंत्राटी रोजंदारी पद्धतीने किमान दहा वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा निर्णय यापूर्वी आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत घेण्यात आलेले आहेत.